वकील संघटनेच्या अध्यक्षपदावर ॲडव्होकेट मनोज भुजबळ चौकार मारणार. पनवेल बार असोसिएशनच्या व्यवस्थापन समितीच्या त्रैवार्षिक निवडणुकीच्या प्रचारात वकिली व्यवसायाबरोबरच राजकीय, सामाजिक क्षेत्राचा दांडगा अनुभव असणारे ॲडव्होकेट मनोज भुजबळ यांच्या पॅनलने आघाडी घेतली असून या पॅनलचाच विजय होऊन ॲडव्होकेट भुजबळ वकील संघटनेच्या अध्यक्षपदावर चौथ्यांदा बाजी मारणार, असा विश्वास पनवेलच्या वकिलांमधून व्यक्त करण्यात येत आहे. मागील कालावधीत ॲडव्होकेट मनोज भुजबळ यांनी आणि त्यांच्या सक्षम सहकाऱ्यांनी न्यायालयीन कामकाजात वकील, अशील कर्मचारी आणि न्यायालयात उद्भवणारे प्रश्न तसेच समस्या सोडवण्यासाठी विशेष काम केले आहे. यात प्रामुख्याने नवीन इमारतीसाठी पाठपुरावा, नवोदित वकिलांसाठी मार्गदर्शक व्याख्यानमाला, न्यायालयात विविध सुविधा पुरवण्यासंदर्भात पाठपुरावा केला असून गरजवंत नवोदित वकिलांना विशेष सहकार्य केले आहे. म्हणूनच पुन्हा एकदा ॲडव्होकेट मनोज भुजबळ आणि त्यांच्या सक्षम पॅनलला दिलेला सभासद वकिलांचे एकमत पनवेल बारच्या भविष्यातील सर्वात मजबूत गुंतवणूक ठरेल, अशी ग्वाही पॅनलच्या वतीने देण्यात आली. वकिलांसाठी डिजिटल लायब्ररी सुरू करणे, कर्मचारी संख्या वाढवण्यासाठी पाठपुरावा करणे, नवीन इमारतीचे मजले वाढवणे, जुन्या इमारतीचे बांधकाम सुरू करणे, इतर न्यायिक प्राधिकरण पनवेलला आणणे, भ्रष्टाचाराला आळा घालणे, डिजिटल कामकाज सुरू करणे, वकिलासाठी ग्रुप इन्शुरन्स योजना लागू करणे, वैद्यकीय सोयीसुविधा उपलब्ध करून देणे, सुनावण्यांच्या दिवसात सुसूत्रता आणणे या महत्त्वाच्या प्रश्नांसोबतच्या यांसारखी इतर कामे मार्गी लावण्यासाठी पाठपुरावा करणार असल्याचे पॅनलच्या जाहीरनाम्यात आश्वासन देण्यात आले आहे. पनवेलमधील वकिलांच्या उपाध्यक्षपदासाठी ॲडव्होकेट संतोष जोमा म्हात्रे, सचिव पदासाठी ॲडव्होकेट प्रल्हाद घनश्याम खुपकर, सहसचिव महिला राखीव पदासाठी ॲडव्होकेट हेमा सीताराम भगत, खजिनदार पदासाठी ॲडव्होकेट धनराज कान्हा तोकडे, सहखजिनदार पदासाठी ॲडव्होकेट विशाल लक्ष्मण डोंगरे, ऑडिटर पदासाठी ॲडव्होकेट भूषण मोरेश्वर म्हात्रे, कार्यकारिणी सदस्य पदासाठी ॲडव्होकेट विजयेंद्र नारायण मुंढे, ॲडव्होकेट इर्शाद रमजान शेख तथा कार्यकारिणी सदस्य महिला राखीव पदासाठी ॲडव्होकेट ज्योती पी राऊत उरणकर, ॲडव्होकेट छाया रामदास म्हात्रे या सहकाऱ्यांना मतदान करून ॲडव्होकेट मनोज भुजबळ यांच्याच पॅनलला विजयी करा, असे आवाहन पॅनलच्या वतीने करण्यात आले आहे.